Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
आत्ताची सर्वात मोठी बातमी. सराईत गुन्हेगार तब्बल 50हून गुन्हे दाखल असलेला तोतया याला आळेफाटा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पुणे जिल्ह्यात दिनांक 18 मार्च रोजी दुपारी अंदाजे 12:30च्या सुमारास जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी गावच्या हद्दीतील बामणेमाळा शिवारातील ओमकार भास्कर बामणे यांचे आजोबा घरी असताना एक अज्ञात इसम घरी येऊन तुमच्या मुलाची व माझी ओळख आहे असे सांगून याच संधीचा गैरफायदा घेत घरात घुसून सोन्याचे दागिने चोरून नेलेबाबत तसेच बेल्हे येथे देखील अशीच घटना घडल्यामुळे आळेफाटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने आळेफाटा पोलिसांनी CCTV footage तसेच आरोपीची गुन्हा करण्याची पद्धत याचा बारकाईने अभ्यास करून अशा प्रकारचे गुन्हे करणारे आरोपी यांची माहिती गोळा करून नमूद गुन्ह्यातील साक्षीदार व आरोपीने सांगितलेल्या वर्णनानुसार सदरचा गुन्हा हा आरोपी संदीप साहेबराव रायते, राहणार खडकमाळवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक याने केल्याची खात्री झाल्याने तात्काळ पोलीस पथक हे नाशिकला रवाना होऊन अत्यंत शिताफीने नमूद आरोपीला ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्याची त्यांनी कबुली दिल्याने त्याला बेड्या ठोकल्या. त्याच्याकडील गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलसह चोरीस गेलेल्या दोन गुन्ह्यातील सोन्याचे दागिने असा एकूण 3,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती आळेफाटा पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होटगर यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुमरे, सतीश टावरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन आरगडे, हनुमंत ढोबळे यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
2024 रोजी आणि त्याच्यानंतर एक साधारणतः 4 दिवसामध्ये अशा 2 दिवशी वृद्ध महिलांना टार्गेट करून त्यांच्या घरात घुसून त्यांना ओळख असल्याचे, मुलाची ओळख असे सांगून घरामध्ये घुसायचं आणि कागदपत्राच्या नावाखाली सोनं चोरून घेऊन जायचं. अशा प्रकारे आळेफाटा पोलीस स्टेशनला 2 गुन्हे दाखल झाले होते आणि त्याच्यामध्ये बराच ऐवज चोरीला गेला असल्या कारणाने माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक चोपडे सर यांनी सूचना दिल्या होत्या की हा गुन्हा डिटेक्ट झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही CCTV footage आणि त्या पद्धतीने उपस्थित असलेलं वर्णन, या वर्णनाच्या आधारे आम्ही आमची टीमचे वाळुंजे बडगुजर साहेब यांच्या लक्षात आलं की हे अशा प्रकारचा गुन्हा करणारा इसम कोण आहे. तर अशा इसमाची आम्हाला माहिती मिळाली असता हा इसम निफाड, जे नाशिक जिल्ह्यातील निफाड येथील खडकमाळा म्हणून अडी आहे तिथे असल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे आम्ही सदर ठिकाणी सदर इसमाच्या घरी जाऊन त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस केली आणि त्यांनी सदरचा गुन्हा उघडकीस उघड आणला तो. आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये जो ऐवज होता 3,45,000चा, त्याच्या गाडीसह आम्ही तो ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे जी पण त्याच्यावर 50हून अधिक गुन्हे दाखल आहेत आणि मोटरसायकलवर गावोगावी फिरायचं, मी तुमच्या मुलाची ओळख आहे आणि डायरेक्ट त्यांना वृद्ध महिलेला टार्गेट करून घरात घुसून सोनं चोरायचं, असं त्याचा सराईत गुन्हेगारीची पद्धत होती. तर त्या आम्ही पोलीस स्टेशनच्या स्टाफने उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.